आपल्याला रामगड किल्ल्याचा एक बुरुज दिसतोय आणि ही वाट आहे रामगड किल्ल्याकडे जाणारी. तर प्रशासनाला, पुरातत्व खात्याला नम्र विनंती आहे की इथे लक्ष द्यावं, नाहीतर हा आपला पुरातन वारसा कोसळण्याचा धोका आहे.
आणि हा
इथे त्याच्या तिकडनं पुढे आल्यानंतर हा एक पडका वाडा लागतो.
परकोट
मित्रांनो, एक खास वैशिष्ट्य अजून एक इथलं आहे जे मी तुम्हाला दाखवणार आहे. इथे नमस्कार मित्रांनो, माझी दुर्ग भ्रमंती या माझ्या यूट्यूब चॅनलवरती तुम्हा सर्वांचं सहर्ष स्वागत आहे. मित्रांनो, मी आज आलो आहे सिंधुदुर्ग जिल्ह्यातील कणकवली या तालुक्यात असणाऱ्या रामगड किल्ल्याला भेट द्यायला. होय, या किल्ल्याचं नाव रामगड आहे. रामगड म्हणजे तो शोलेमध्ये जो रामगड आहे तो नाही, हा सिंधुदुर्ग जिल्ह्यामध्ये असणारा एक रामगड एक किल्ला आहे आणि आज त्याच किल्ल्याला मी भेट द्यायला आलो आहे. सर्वप्रथम रामगड किल्ल्यावरती कसं यायचं ते मी तुम्हाला सांगतो. कणकवलीला तुम्ही आल्यानंतर कणकवलीपासून साधारणपणे 12 किलोमीटर अंतरावरती हा रामगड किल्ला आहे. तर तुम्ही मालवणला जरी आलात तर मालवणपासून साधारणपणे 29 किलोमीटर अंतरावरती रामगड किल्ला आहे. कणकवलीहून देवगडला जाणारी किंवा आचऱ्याला जाणारी कोणतीही ST पकडून तुम्ही इथे येऊ शकतात. तसेच मालवणवरून आचरा मार्गे कणकवलीला येणारी कुठलीही ST तुम्ही पकडून या रामगडकडे येऊ शकतात. जर तुमचं पर्सनल व्हेकल असेल, स्कूटर किंवा तुम्ही फोर व्हीलरने येणार असाल तर उत्तम, तुम्ही लगेच इथे येऊ शकतात. तर रामगड किल्ल्याकडे आपण मार्गस्थ होऊया. त्या ठिकाणी आपल्याला किल्ल्याकडे जायचं आहे, तर चला आपण रामगड किल्ल्याकडे मार्गस्थ होऊया. जो कणकवलीहून आचऱ्याकडे जाणारा रस्ता आहे त्या रस्त्याच्या बाजूलाच रामगडकडे जाणारी वाट आहे आणि तिकडनं जरा तुम्ही वर आल्यानंतर एक काजूचे अशी झाडं आहेत, या काजूच्या झाडांच्या इथे हा फलक आहे रामगड किल्ल्यावरती जायचा. इकडनं आपल्याला असं सरळ रामगड किल्ल्यावरती जायचं आहे. चला आपण रामगड किल्ल्यावरती जाऊया.
रामगड या गिरिदुर्गाची पायथ्यापासूनची उंची ही 210 फूट इतकी आहे. सह्याद्री डोंगररांगेत रांगणागडाजवळ उगम पावणारी गड नदी ही पुढे अरबी समुद्राला मिळते. या नदीवर लक्ष ठेवण्यासाठी भरतगड, भगवंतगड याप्रमाणेच रामगड या किल्ल्याची निर्मिती झाली असावी.
किल्ल्याचा एक बुरुज दिसतोय आणि इथनं वाट आहे वर जायला. चला आपण तिथनं वरती जाऊया.
साधारणपणे आपण 10 ते 15 मिनिटात सुद्धा पोचू शकतो लगेच. आपण रामगड किल्ल्याच्या मुख्य प्रवेशद्वारापाशी पोहोचलो इथे. तर मित्रांनो, आपण रामगड किल्ल्याच्या मुख्य प्रवेशद्वारापाशी आलेलो आहे. हे रामगड किल्ल्याचं प्रवेशद्वार आहे. हे बघा, एक निमुळती वाट आतमध्ये जाते इकडनं. आणि आपण मगाशी जिथे थांबलो होतो, जिथे आपण जो रस्ता आहे कणकवली ते आचऱ्या मालवणला जाणारा जो रस्ता आहे, तिथनं साधारणपणे एक 10 ते 15 मिनिटात तुम्ही वर येऊ शकतात. आणि ही वाट आहे रामगड किल्ल्याकडे जाणारी आणि हा गडाचा मुख्य प्रवेशद्वार आहे. तर मित्रांनो, हे मुख्य प्रवेशद्वार आहे रामगड किल्ल्यामध्ये यायचं. इकडनं आल्यानंतर आतमध्ये ना सैनिकांच्या देवड्या लागतात इथे. त्या काळी पहारे करण्यासाठी इथे या सैनिकांच्या देवड्या आहेत. तसंच इथे त्यावेळी प्रवेशद्वारापाशी एक दरवाजा असणार, द्वार असणार इथे, कारण हे बघा, हे इथे अडकवायला, कडी अडकवायला होल्स आहेत इथे. आणि अजून एक तुम्हाला दाखवायचं आहे, हे बघा इथे एक जो जिथे हे बांधकाम केलेलं आहे तिथला हा दगड थोडा निखळायला आलेला आहे, पडायला आलेला आहे. त्यामुळे प्रशासनाला, पुरातत्व खात्याला विनंती आहे की ह्याच्याकडे लवकरात लवकर लक्ष देऊन इथे डागडुजी करावी, कारण हे पडून दरवाजा पडण्याचा, कोसळण्याचा चान्सेस खूप आहेत. तर प्रशासनाला, पुरातत्व खात्याला नम्र विनंती आहे की इथे लक्ष द्यावं, नाहीतर हा आपला पुरातन वारसा कोसळण्याचा धोका आहे. इथेही तुम्ही पाहू शकता, इथे जे दगड आहेत, हे आहेत इथे हे केलेले आहेत, ते सुद्धा दगड कोसळण्याचे चान्सेस आहेत, इथे हळूहळू निघायला लागले. सो हा प्राचीन वारसा जपण्याची खूप गरज आहे. आपण आता किल्ल्यामध्ये प्रवेश करतोय, चला. तर मित्रांनो, रामगड किल्ल्यामध्ये प्रवेश केल्यानंतर डाव्याकडच्या बाजूला आपण आल्यानंतर इथे तुम्ही पाहू शकता परकोट प्रवेशद्वार म्हणून आहे. पण सध्या परिस्थितीत जसं मी आता बोललो तिथे की किल्ल्याची तटबंदी आणि दरवाजाची जी बांधणी आहे त्यातले दगड निखळायला लागलेले आहेत. तसंच इथे आहे बांधकाम इथलं आहे ते धोकादायक परिस्थितीमध्ये आहे, त्यामुळे इथे शक्यतो जाण्याचा प्रयत्न करू नये. त्या संदर्भात इथे इकडे सुद्धा लिहिलेलं आहे तसं. हा दरवाजा कमकुवत झाला, त्यामुळे या बाजूला जाऊ नये, कोसळण्याची दाट शक्यता आहे. तर पुरातत्व खात्याला नम्र विनंती आहे की या जे काही वास्तू इथल्या पडायला पडझड झालेली आहे त्याची पुनर्बांधणी करावी, जेणेकरून हे आपलं वैभव, हा किल्ला आपल्याला ह्याचं संवर्धन करता येईल. मित्रांनो, आपण या रामगड किल्ल्यामध्ये प्रवेश केल्यानंतर बाजूलाच एक परकोट दरवाजा आहे जिथे तटबंदी ढासळली आणि तो त्या परकोटाच्या तिकडनं पुढे आल्यानंतर हा एक पडका वाडा लागतो, ज्याचा चौथरा आपल्याला दिसतोय. हे फक्त आता त्याचं जोतं वगैरे एवढेच अवशेष आहेत, बाकी वाडा पूर्णपणे ढासळलेला आहे. आपण चला आतमध्ये जाऊन वाडा पाहूयात, वाड्यातले अवशेष पाहूयात. आपण इथे आल्यानंतर बघा, इथे वरती जायला पायऱ्या आहेत, म्हणजे कदाचित हा वाडा हा दुमजली असावा. इकडनं वरती माडी असणार, वरती जायला वाट असणार इकडनं, परंतु आता काही या इथे शिल्लक नाहीये. इथे आल्यानंतर एक तुळशी वृंदावन दिसतं आपल्याला आणि हे बघा ते चारी बाजूला असं चौकोन आहे, म्हणजे इथे हा भव्य वाडा असणार इथे. इकडनं वरती जाय आणि हे बघा इकडनं वरती जायला पायऱ्या आहेत. ह्याचा आता फक्त हा चौथराच इथले उरलेला आहे, बाकी संपूर्ण ढासळलेला आहे. तर आपण फक्त कल्पना करू शकतो की किती भव्य वाडा असेल हा. आता या वाड्यात आपण आतमध्ये प्रवेश केल्यानंतर हे तुळशी वृंदावन दिसतं. तर याच्यावरून आपल्याला हेच कळतं की एक हिंदू सरदार इथे राहत असणार, कारण वाड्यामध्ये तुळशी वृंदावन हे हिंदूंमध्येच असतं, त्यामुळे 100% आपल्याला खात्री देता येते की कुठल्या तरी हिंदू सरदाराचाच हा वाडा असणार. पण दुर्दैवाने आपल्याला माहीत नाही की कोण काय, त्याचं नाव आपल्याला माहीत नाही, पण हा वाडा हिंदू सरदाराचाच असणार कुठल्या तरी. मित्रांनो, एक खास वैशिष्ट्य अजून एक इथलं आहे जे मी तुम्हाला दाखवणार आहे. इथेही गणपतीची एक मूर्ती आहे आणि या गणपतीच्या मूर्तीच्या पायाखाली ना कवट्यांची अशी 7 कवट्या आहेत इथे. हे खास एक वैशिष्ट्य आहे इथलं. हे बघा, 1 2 3 4 5 6 7, 7 कवट्या आहेत. आणि गणपतीचा आकार पण तुम्ही पाहाल ना, चेहऱ्याची ठेवण ही थोडी वेगळी वाटते.
तर मित्रांनो, या रामगड किल्ल्यावरती यायला प्रामुख्याने 3 दरवाजे आहेत. आपण जो आलो रस्त्यालगतच्या इथून जो आला तो एक दरवाजा आहे, दुसरा एक परकोटातून जाणारा दरवाजा तो एक आहे आणि तिसरा हा होळीचा दरवाजा आहे. इथे असं लिहिलं आहे की गडाचा हा इतिहासकालीन मुख्य दरवाजा होता, परंतु सध्या स्थितीत या दरवाजाची आणि इथल्या एकंदरीत बांधकामाची स्थिती ही खूप वाईट आहे, म्हणजे कधीही कुठल्या क्षणी कोसळू शकतो. मी आता जाऊन आलो तिथे, पुढून बघितलं तर पुढच्या बाजूला देखील ती वाट बंद करण्यात आलेली आहे, कोसळायला आहे तिथला भाग. इथनं पुढे आल्यानंतर माझ्या माग या इथे तुम्ही बघू शकतात, इथे 7 तोफा आहेत. ही एक मधली तोफ आहे आणि ही बाजूच्या समांतर त्याच इथे अशा या उलट्या करून पुरलेल्या आहेत. त्यामागचं कारण समजत नाही की ते तसं का केलंय, पण इथे आहे. त्यानंतर इथे सुद्धा एक पडक्या वाड्याचे अवशेष आहेत. या इथे वाडा पूर्णपणे कोसळला येतो, थोडेफार प्रमाणात त्याचे काही भाग आता आहेत तिथे शिल्लक. त्याच्यानंतर इकडे आल्यानंतर इथे एक समाधी आहे. इथे असा फलक लावलाय समाधी आहे म्हणून. हे तुळशी वृंदावन सारखं आहे इथे, पण कोणाची समाधी आहे ही अज्ञात आहे समाधी. इथे एक समाधी आहे, दुर्गवीर प्रतिष्ठान इथे हा जो फलक लावलाय. त्या काळी कुठला सरदार एखाद्या लढाईमध्ये कामी आला, त्यानंतर त्याची पत्नी सती जात असे, तर त्यावेळी कुठल्या एखादा सरदार इथे ह्या किल्ल्याच्या रक्षणार्थ किंवा किल्ला जिंकण्यासाठी कामी आला असणार, त्याच्या पत्नीने इथे सती गेली असेल, त्याचं हे सती वृंदावन असावं, कारण त्यावेळी सती वृंदावन बांधण्याची पद्धत आहे. एकंदरीत याची बांधणी तुळशी वृंदावनासारखी आहे. तर ही एक समाधी आहे. या समाधीच्या बाजूला सदर आहे जिथे सरकारी कामकाज चालायचं. त्या संदर्भात इथे जसं आता फक्त हा खालचा चौतराच उरलाय, बाकी सगळी याची पडझड झालेली आहे या सदरेची. तर सरकारी जे ऑफिशियल वर्क असायचं ते इथे व्हायचं. तर सध्या स्थितीत ह्या वास्तू आहेत गडावरच्या. आणि हे या इथे तटबंदी आहे, ही पावा अशी. तिथे सुद्धा बघा बसायला जागा आहे आणि असं सैनिकां इथे देव हे फांज्या सुद्धा आहेत, जंग्या आणि फांज्या आहेत. खालील शत्रू जर वरती येत असेल किल्ला आक्रमण किल्ल्यावर काबीज करायला, तर त्याच्यावरती फायर करण्यासाठी, बंदुकीने फायर करण्यासाठी तिथे फांज्या सुद्धा आहेत बघा.
किल्ल्याचा घेराव बराच मोठा आहे, घेराव या किल्ल्याचा. आणि सध्या इथे बांधकामं आहेत ती पडक्या अवस्थेमध्ये आहेत. तर पुरातत्व खात्याला नम्र विनंती आहे, इथले जे काही बांधकामं मोडकळीस आली आहेत, पडायला आलेली आहेत, ती त्याची पुनर्बांधणी करून हा किल्ला व्यवस्थित जसा होता तसा म्हणता येणार नाही, पण चांगल्या स्थितीत करावा एवढीच विनंती आहे. तर मित्रांनो, रामगड या किल्ल्याची दुर्गभ्रमंती आपली संपूर्ण झालेली आहे. मित्रांनो, या किल्ल्यावर यायला प्रामुख्याने 3 दरवाजे आहेत. एक आपण ज्या दरवाजाने आलो हा दरवाजा, दुसरा दरवाजा त्या बाजूला आहे तिथे, आणि तिसरा आपण जिथे मगाशी होतो तो दरवाजा आहे. आणि इथे पाहण्यासारख्या जास्त वास्तू नाहीत. 2 पडक्या वाड्यांचे अवशेष आहेत तिथे, 7 तोफा आहेत तिथे उलट्या ज्या जमिनीत पुरलेल्या आहेत. बाजूला समाधी आहे तिथे आणि सरकारी सदर आहे त्या काळात जिचा वापर व्हायचा सरकारी कामकाजासाठी. तर एवढंच इथे पाहण्यासारखं आहे. मित्रांनो, या किल्ल्याचा एकंदरीत तुम्हाला इतिहास सांगतो. ॲक्च्युली तसं बघायला गेल्यास ही गढी होती. जेव्हा शिवाजी महाराजांनी सिंधुदुर्ग किल्ला बांधला त्यानंतर त्याच्या भोवती पद्मदुर्ग आणि इतर जे काही किल्ले आहेत त्याच्या साखळी ज्याला फोर्ट चेन बोलतो त्या बांधले. तसेच त्यांनी या बाजूलाही किल्ले बांधले, ज्याच्यामध्ये सोनगड, भैरवगड, भगवंतगड आणि भरतगड या किल्ले बांधले होते. तसे इथे बाजूला जी गड नदी वाहते त्या गड नदीवरती वरून जी समुद्राला मिळते त्या नदीवरती लक्ष ठेवण्यासाठी म्हणून की काय या किल्ल्याची निर्मिती झाली असावी. शिवाजी महाराजांच्या परंतु ठोस पुरावा नाही शिवाजी महाराजांनी हा किल्ला बांधला आणि याबाबत कुठले ठोस पुरावे नाही. या किल्ल्याचा उल्लेख येतो 1710 साली, जेव्हा शाहू महाराज आणि रामचंद्र पंत अमात्य बावडेकर यांच्यात जे काही शाहू महाराजांनी त्यांना जी काही सबनिशी दिली या भागातल्या किल्ल्यांची, त्या
त्यामध्ये या रामगड.
किल्ल्याची त्यांनी सबनिशी दिली नव्हती असा उल्लेख आहे कागदपत्रांमध्ये. पुढे 1755 साली पेशव्यांनी तुळाजी आंग्रे यांच्या विरुद्ध जी मोहीम काढली त्यामध्ये त्यांनी सावंतवाडीकरांची मदत घेतली आणि त्यावेळेला हा किल्ल्यावरती आक्रमण केलं असा उल्लेख आहे. पुढे 1818 साली ब्रिटिशांनी अनेक किल्ले जिंकले, त्याबरोबर हा किल्ला देखील ब्रिटिशांनी जिंकून घेतला. तर हा आहे एकंदरीत रामगड या किल्ल्याचा इतिहास. तर मित्रांनो, व्हिडिओ कसा वाटतोय हे मला माझ्या कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा. माझा चॅनल माझी दुर्ग भ्रमंती लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. भेटू पुढल्या अशा एखाद्या दुर्ग भ्रमंतीमध्ये किंवा एखाद्या ऐतिहासिक ठिकाणी. तोपर्यंत जय शिवराय.